सर ना.
रुपये दरवर्षी देवीची आम्ही चांदीची पॉलिश दागिने करण्याची सेवा करतो. ही आम्ही सेवा मोफत करतो. यंदाच्या वर्षी आपण प्रथमच मशीनवर काम चालू करणार आहे. आणि पूर्ण काम, संपूर्ण काम मशीनवर करणार. अत्याधुनिक मशीन वापरून संपूर्ण मशीनचं काम, जे दागिने आहेत पूर्ण पॉलिश करून व्यवस्थित चकाचक आणून देणार आहे. हे आपलं यंदाचं आपलं 15 वर्ष आहे. हे करताना मला मंदिराचे पुजारी बंटू पवार, संजीव पवार, राजू पवार हे आपलं सहकार्य करतात. हे करण्यासाठी मला माझे घरचे पूर्ण मित्रपरिवार, माझे घरचे, घरातले सगळे भाऊ, माझे समाजाचे काही माणसं आहेत, विलास रायकर, अनिल गोकर्णकर, नितीन गोकर्णकर, दत्तानंद पावसकर, कुमार पोद्दार.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.